या वड्या करायला अगदी सोप्या आहे, झटपट होतात. यामध्ये पाक करायचाच नाही आहे, त्यामुळे पाक बिघडेल का याचंही टेन्शन नाही आणि खायला तर अगदी अप्रतिम लागतात. नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. इथे मी एक भांड गरम करायला ठेवलेलं आहे. भांड गरम झालंय आणि यामध्ये मी हे एक कप तीळ हलकेसे परतून घेणार आहे, गरम करून घेणार आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये जो मऊपणा आलेला आहे तो निघून जाईल. हे तीळ मी मंद आचेवर एक मिनिट परतून घेतलेले आहे, त्यामुळे छान याला कुरकुरीतपणा आलेला आहे. आता मी हे काढून घेते. इथे तीळ थोडे मऊ वाटले मला, म्हणून मी हे एक मिनिट परतून घेतलेले आहे. जर कुरकुरीत असेल तीळ तर नाही भाजून घेतले परत तरी चालेल. याच भांड्यामध्ये मी पाव कप शेंगदाणे भाजून घेते. हे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला शेंगदाणे नसेल घालायचे, नाही घातले तरी चालणार आहे. तर हे शेंगदाणे मी एक मिनिट परतून घेतलेले आहे, भाजून झालेले आहे. आता हे काढून थंड करायला ठेवते. तर शेंगदाण्याची साल मी काढून घेते. गरम असतानाच काढून घ्यायचे, म्हणजे साल लवकर निघते. अशा प्रकारे मी हे शेंगदाण्याची साल काढून घेतलेली आहे. आता हे मिक्सरमध्ये मी पल्स मोडवर याला बारीक करून घेते. अशा प्रकारे मी शेंगदाणे पल्स मोडवर बारीक करून घेतलेले आहे. आता हे भाजलेले तीळ पण आपले थंड झालेले आहे, ते मिक्सरमध्ये बारीक करून घेते. तीळ थंड झालेले आहेत. आता हे मी मिक्सरच्या पॉटमध्ये बारीक करण्यासाठी घेतले आहे. त्यामध्ये मी अर्धा कप गूळ हा चिरून घेतलेला आहे, कुठलाही गूळ चालेल, हा यामध्ये घालून मी बारीक करणार आहे. आता मी याला मिक्सरमध्ये फिरवून घेते. मिक्सरमध्ये तीळ आणि गूळ बारीक करून घेतला आहे. आता यामध्ये हे शेंगदाणा बारीक केलेला घालूया आणि पाव चम्मच वेलची पावडर घालूया. यामुळे याला छान चव येते आणि याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी हाताने छान मिक्स करून घेते. अशा प्रकारे हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण याच्या वड्या बनवून घेऊ. आता तिळाच्या वड्या बनवण्यासाठी मी इथे हा साचा वापरलेला आहे. या साच्याच्या सहाय्याने आपण वड्या बनवून घेऊया. आता हे सारण यामध्ये घालायचं आहे.
आणि याला छान असं दाबून घ्यायचं आहे. हे साचे विकत मिळतात बाजारात, पाहिजे त्या आकाराचे आपल्याला मिळतात. अशा प्रकारे हे आपण दाबून घेतलेलं आहे, साच्यामध्ये दाबून घ्यायचं छान. आता यावर मी थोडेसे हलकेसे तीळ घालणार आहे, दिसायला छान दिसतात. आता हा साच्याचा दुसरा भाग आहे, याच्याने आपल्याला प्रेस करून घ्यायचा आहे. त्याच्यावर हे ठेवून याला प्रेस करायचं आहे. बघू शकता वडी छान तयार झालेली आहे, आहे की नाही सुंदर. अशा प्रकारे मी बाकी वड्या बनवून घेते. परत एक वडी मी बनवून दाखवते. त्याला छान हाताने प्रेस करून घ्यायचा आहे बोटाच्या साहाय्याने. या वड्या करायला अगदी सोप्या आहे, झटपट होतात. यामध्ये पाक करायचाच नाही आहे, त्यामुळे पाक बिघडेल का याचंही टेन्शन नाही आणि खायला तर अगदी अप्रतिम लागतात. आता यावर थोडं तीळ घालूया आणि परत बोटाने प्रेस करून घ्यायचा आहे आणि ह्या साच्याच्या साहाय्याने आपण याला काढून घेणार आहोत. अशा प्रकारे मी बाकीच्या वड्या बनवून घेते. अशा प्रकारे मी ह्या वड्या बनवून घेतलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता किती सुंदर दिसतायत, त्याचा आकार पण सुंदर दिसतोय आणि खायला तर अप्रतिम लागतात. या संक्रांतीला नक्की करून बघा. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.